कसे आहात मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, गणपती बाप्पाच्या विसर्जन सोहळ्यासाठी आपण मुंबईला आलेलो. जड अंतःकरणाने आपण आपल्या लाडक्या चिंचपोकळीच्या चिंतामणीला निरोप दिलेला आहे आणि आता पुन्हा आपण परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. आपण पुन्हा मालवणला चाललेलो आहोत आणि यंदाचा प्रवास हा आपण विमानाने करणार आहोत. या अगोदर एक आपण डिटेल व्हिडिओ बनवलेला विमान प्रवासाचा, जो Sindhudurga टू मुंबई होता. आज आपण मुंबई टू Sindhudurga जाणार आहोत आणि जास्तीत जास्त महत्त्वाच्या गोष्टी दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आज आपलं बॅगेज आहे ते फक्त हे एक पाऊच आहे आपलं आणि त्याच्यानंतर ही आहे ती आपली चेक इन बॅग आहे. सो दोन प्रकार असतात, एक चेक इन आणि एक केबिन. केबिन बॅग तुम्हाला 5 किलो असते आणि चेक इन बॅग 15 किलो आहे. तर ही बॅग आहे 15 किलोची, 15 किलोपेक्षा कमी. एक बॅग 15 किलोची पाहिजे तुम्हाला एका पॅसेंजरबरोबर. तर ही बॅग आता आपण वर कॅरी करणार नाही, ही खाली जाणार, ते पुढे मी तुम्हाला दाखवतोच. सो 15 किलो आणि 5 किलो लक्षात ठेवा तुम्ही. आता खाली आपला एक मित्र येतोय आपल्याला न्यायला, त्याच्याशी आपण आधी भेटूया. तर आपल्याला एअरपोर्टला सोडायला आलाय अभि गावकर. अभि गावकर, जरा हे काढ ना, म्हणजे तू दिसशील तरी.
दिसशील ना असाच.
<laughs> अरे नाही दिसतच, कारण म्हणजे तुझा चेहरा लोकांना कळायला कोण आहे अभि गावकर. तर हे आहेत अभि गावकर. आणि जे इन्स्टावर हँडल काय आपला, अभि अभिझोन, येस अभिझोन इन्स्टावर.
झोपेत आहे सर. अभिझोन. अभिझोन. हां.
आणि सगळे कॉमेडी व्हिडिओ असतात अभिचे, सो नक्की बघा. अभि, आता आपल्याला कुठे जायचं आहे?
Airport Vile Parle.
Vile Parle domestic एअरपोर्टला, ज्याला नियरेस्ट स्टेशन आहे विले पार्ले ना.
हां हां. विलेपार्ले, विलेपार्ले, सांताक्रूज दोन्ही.
अच्छा, तिथून दोन्हीकडनं आपण डोमेस्टिक एअरपोर्टला जाऊ शकतो.
हो.
चलो, तर अभि गाडी घालून घेऊन आलाय आणि पुन्हा तुला ऑफिसला पण जायचं आहे.
तिकडनं घर जवळ, आंघोळ वगैरे करून ऑफिसला.
अच्छा, तू एअरपोर्टच्या बाजूलाच राहतोस.
हां.
Thank you so much. चला, तर फायनली आपण एअरपोर्टकडे आलो आहोत. So thank you so much एवढी मदत केल्याबद्दल, आणि मदत माझ्यावर उदार आहे. <laughs> आता तू ऑफिसला जाणार.
तुझ्या लई गोष्टी आमच्यावर उदार होत्या, मग ही कसली मदत?
<laughs> तर बॅग घेऊन आता निघूया आपण. So thank you so much. आता ऑफिसला जाणार तू. Okay, bye. तर ही आपली तिकीट आहे. या तिकीट दाखवून आपल्याला आतमध्ये जायचं आहे, मग बोर्डिंग पास घ्यायचा आहे. तर डिपार्चरने आपल्याला आतमध्ये जायचं आहे. ही सिक्युरिटीला आपल्याला दाखवावी लागेल आणि मग काउंटरवर जाऊन आपल्याला तिकीट घ्यावी लागेल. सो इथे आल्यानंतर पार्किंगची व्यवस्था आहे, पण ती खूप महाग आहे. सो ड्रॉप घ्या फक्त तुम्ही. पार्किंगला गाडी ठेवली तर तिकीट एवढाच खर्च येईल तुम्हाला. ओ ओ ओ ओ. तर इथे एंट्री करायच्या अगोदर ही अशी सिक्युरिटी चेक असते आतमध्ये. तर तिकडे आपल्याला तिकीट आणि आपला ID proof दाखवावा लागतो. पॅन कार्ड, आधार कार्ड काय असेल तर. माझ्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे, तर मी ते दाखवतो. तर आतमध्ये एंटर झाल्यानंतर असे वेगवेगळे काउंटर्स असतात वेगवेगळ्या एअरलाईन कंपनीच्या. तर आपल्याला एअर अलायन्सला जायचं आहे, कारण का आपली फ्लाईट एअर अलायन्सची आहे. जसं की इथे इंडिगो आहे किंवा इतर एअरलाईन्स कंपनी आहेत, तर त्यांचे हे काउंटर आहेत जिथे आपल्याला बोर्डिंग पास मिळतो. तर आता ही आपण कॅरी केली आहे लगेजसाठी. हे ऑरेंज जे आहे ते सगळे अक्सा एअरचे आहेत आणि पुढे स्पाइस जेट आहे, तिच्या पुढे आपण चेक करूया आपलं कुठे आहे. आपण ॲक्च्युली रॉंग साईडला शोधत होतो, काउंटर या बाजूला आहे. आणि असे बरेचसे शॉप्स असतात इकडे एअरपोर्टला, जिथे तुम्ही बरीच खरेदी करू शकता. आणि हे ओव्हर महाग असतात सगळं, त्यामुळे इथे खरेदी टाळा. ते एवढे काउंटर फिरून आल्यानंतर सर्वात पहिलं काउंटर आहे ते Air India Air alliance आहे. चला आता आपण चेक इन बॅग आतमध्ये देऊन टाकूया. आपण काउंटरला बॅग दिलेली आहे आणि हा आपला बोर्डिंग पास मिळालेला आहे. बोर्डिंग पास देताना ते लोक सांगतात की Sindhudurga च्या वेदरवर डिपेंड आहे, कॅन्सल झाला तर पैसे रिफंड होतील. ओके चलो. तर आपल्या बॅगमध्ये बॅटरीज होत्या, त्या आपण केबिन बॅगमध्ये म्हणजे या बॅगमध्ये घेतलेल्या आहेत, ज्या विमानात आपल्याबरोबर असतील. चला, आपला बोर्डिंग टाईम आहे 10:55. तर या बोर्डिंग पासवर म्हणजे ह्या आपल्या तिकीटवर सगळं लिहिलेलं असतं. आपल्याला गेट नंबर 2 ने एंट्री करायची आहे. तर इथे लिहिलं आहे बघा गेट नंबर 128. तर इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. गेट नंबर 2 आहे आपला. चलो चला चला चला. आपण सिक्युरिटी चेकला आलोय. इथे आपली सिक्युरिटी चेक होईल.
तर आपलं सिक्युरिटी चेक झालेलं आहे. हे जे सामान आहे हे आपण केबिनमधनं घेऊन जाणार आहोत आपल्या बरोबर विमानात. तर बघा बॅटरी बिटरी सगळं चेक झालेलं आहे, सिक्युरिटी चेक. चला आता आतमध्ये जाऊया आपण इकडून. 10:55 आपल्याला बोर्ड करायचं आहे आणि ही वेटिंग रूम आहे, म्हणजे इथे आपण बसून आराम करू शकतो आणि समोरून आपल्याला बोर्ड करायचं आहे, म्हणजे इथून आपण विमानात शिरणार आहोत. तर 10:55ला अजून खूप वेळ आहे, 9:30च वाजतात, अजून तासपेक्षा जास्त वेळ आहे, आपण लवकर आलो आहोत. तर मित्रांनो आपण कुठल्याही साईटवरनं तिकीट काढली, जसं मेक माय ट्रिप आहे, गो आयबीबो आहे किंवा Air alliance चा स्वतःचं देखील ॲप आहे. तर आपण जी काढली आहे ती मेक माय ट्रिपवरनं आहे. जेव्हा तुम्ही तिकीट काढता तेव्हा तुम्हाला अशी तुम्ही प्रिंट घेऊ शकता किंवा मोबाईलमधले देखील तुम्ही प्रिंट दाखवू शकता. आणि बोर्डिंग पास हा आपल्याला काउंटरला मिळतो, जे मगाशी तुम्हाला दाखवलेलं आहे त्या पद्धतीने आपल्याला बोर्डिंग पास घ्यावा लागतो. तर आजचं जे आपण तिकीट मेक माय ट्रिपवरनं काढलेलं त्याचा रेट होता जवळजवळ 1700 रुपये आणि सगळं पकडून 2020ला आपल्याला तिकीट मिळालेलं आहे. आता इथून गावाला जाण्यासाठी किंवा Sindhudurga ला जाण्यासाठी तेवढी गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे तिकीट रेट कमी आहे. काल 2400 दाखवत होता आणि जर फ्लाईट फुल होत नसेल, कमी पॅसेंजर्स असतील तर तिकीट रेट कधी कधी ड्रॉप होतो. मी नेहमी प्रयत्न करत होतो की जेवढा ड्रॉप होईल तेवढा लेटपर्यंत मी वेट करतो. कधी कधी काय होतं, जर तुमचं लक खराब असेल आणि फटाफट सीट भरल्या तर लास्ट स्टेजला तिकीटचा रेट खूप जास्त होतो, म्हणजे 4-5 हजार ते आता गणपतीमध्ये 12,000पर्यंत जातो. आता Sindhudurga तनं मुंबईला येण्यासाठी बरीच गर्दी आहे, कारण म्हाळवसासाठी गेलेले आहेत किंवा गणपतीसाठी गेलेली जी लोकं आहेत ती रिटर्न येतात. त्यामुळे येतानाचं जे तिकीट आहे Sindhudurga वरनं येतानाचं त्याची साधारण कॉस्ट आहे 4,500पासून ते पुढे 12,000पर्यंत. आणि इथून मुंबईवरनं Sindhudurga ला जाण्याची कॉस्ट आहे साधारण 1800पासून ते 2,500-3,000 रुपयापर्यंत तिकीट पडतं. हा आजचा रेट आहे, सीझन वाईज रेट बदलत असतो. तर इथे वेटिंग एरियामध्ये देखील तुम्हाला खाण्यासाठी ऑप्शन्स आहेत, पण त्याचे रेट्स फार महाग असतात. 10:55चं बोर्डिंग आहे, 10:45 झाले आहे आणि त्यांनी कॉल केला आहे. तर आता आपण बोर्ड करूया विमानात, कदाचित विमान आज लवकर निघेल.
आपली आहे 7A 14 13 आपली पुढे 11 10 9 7. तर आता आपण बसलो आहोत, थोड्या वेळातच फ्लाय होईल. कुर्सी की बेटी आणि ही आपली विंडो सीट. आता आपल्याला इन्स्ट्रक्शन दिल्या जातील सगळ्या, ते आपल्याला फॉलो करायचे आहेत. हे वमन बॅग आहे, उलटी झाली तर उलटी करायला.
जंगल का राजा निकला क्या?
आणि आपण बेल्ट लावून सज्ज झालो आहोत.
हो, जंगल के राजा
फूट स्पेस पण चांगली आहे, व्यवस्थित.
से निकला क्या नहीं?
चला,
Mumbai to Sindhudurg this morning. We are fully ready at our parking bay. There's a lot of air traffic congestion both in the air and on the ground in Bombay today. Expecting a delay of about 10 minutes from here. This is completely out of our control. We are trying to minimize the delay as much as possible. But sit back, relax, enjoy the rest of your flight with us. I will update you if the delay gets extended any further, which I don't expect. Once we depart, it should not take us long to get to Sindhudurg, just about 1 hour. Getting closer to Sindhudurg, I will update you with the latest weather. Thank you for flying with us, and I'll speak to you once we get closer to Sindhudurg.
मला कम्फर्टेबल सीट दिली आहे खास, thank you so much. आणि आपण अगदी एक्झिट डोअरच्या, इमर्जन्सी एक्झिट डोअरच्या बाजूलाच आहोत. Thank you so much.
येस, तर फ्लाईट आता स्टेबल झालेलं आहे. बेल्ट नाही काढला तरी चालतो, पण न काढलेला बरा. आणि हे एअर वेंट आहे, जर कोणाला बोलवायचं असेल तर हे बटन दाबून आपण बोलवू शकतो. बाहेरचं वातावरण खूप क्लाउडी आहे, त्याच्यामुळे लाईट हलतंय. पावसाळा असल्यामुळे हा प्रॉब्लेम असतो आणि फ्लाईट पण छोटं आहे, तर त्याच्यामुळे थोडं टर्ब्युलन्स असतं.
To December. On behalf of Alliance Air, we thank you today for being with us and look forward to being with you again. Before deplaning, please collect the belongings like mobile phone, books, packet, car bags, etc. Thank you. Jai Hind.
Yes, तर फायनली आलो आहोत तासाभराच्या प्रवासानंतर Sindhudurga.
थांबा थांबा ना, मी हेल्मेट बिल्मेट घालून आलायस. चलो ना, ते रिक्षा पण इथे असतात.
हो, रिक्षा आहे.
आता इथे त्यांना अलाव करतात का आतमध्ये? कारण मला एकाने येऊन विचारलं की रिक्षा पाहिजे का. चांगली गोष्ट आहे ना, इथून रिक्षा अवेलेबल आहेत. बाहेर पण थांबल्यात का? चलो. फ्लाईटचं टायमिंग फिक्स नाही आहे, कधी सकाळचं असतं, कधी दुपारचं असतं, कधी संध्याकाळचं असतं. तर त्याच्यामुळे ST service तर नाही आहे. रिक्षा अवेलेबल आहेत, तिकडे बाहेर उभे असतात, त्या तुम्हाला इतर तुमच्या गावामध्ये सोडू शकतात. नाहीतर असे नव्यासारखे तुमचे जीवाभावाचे मित्र असतील तर ते तुम्हाला न्यायला येतील Airport ला. तर Airport पासनं 1 किलोमीटरच्या अंतरावर ही परुळे बाजारपेठ आहे. इथे तुम्हाला जेवणाची नाश्त्याची सोय पण होऊ शकते. इथून तुम्हाला ST देखील मिळू शकते. वेंगुर्ल्याला जाणारा रोड आणि हा आहे टुवर्ड्स. आता आपण मालवण साईडला चाललेलो आहोत. इथून मालवण किती किलोमीटर असेल रे? 15 1 किलोमीटर असणार. तर या बाजारपेठेमध्ये आजूबाजूला जे दुकान आहेत किंवा छोटे छोटे हॉटेल्स आहेत तिथे तुमची ST किंवा गाडी येईपर्यंत जेवणाची नाश्त्याची व्यवस्था होऊ शकते. तर मित्रांनो, मुंबई ते Sindhudurga 1 तासाचा विमान प्रवास आणि Sindhudurg Chipi airport ते आपलं मालवण रेवंडीतलं घर हा अर्धा तासाचा बाईक प्रवास करून फायनली आपण घरी आलो आहोत. आल्या आल्या मी झोपलो, कारण 2-3 दिवसाचं जागरण होतं. तर मित्रांनो, हा जो विमान प्रवास आहे हा जर तुम्ही पावसाळ्यात जर करत असाल तर तो थोडा रिस्की आहे. रिस्की या गोष्टीसाठी आहे कारण का फ्लाईट कधीही कॅन्सल होऊ शकतं. अगदी तुम्ही फ्लाईटमध्ये बसल्यानंतर देखील फ्लाईट कॅन्सल झालेलं आहे. फ्लाईट कॅन्सल झाल्यानंतर तुमचे पैसे रिफंड होतात, पण तुम्ही जर मेक माय ट्रिप, गो आयबीबो, यात्रा अशा जर ॲपवरनं तिकीट काढलं असेल तर जे त्यांची जी फी असते 200-300 रुपये, ती तुमची तुम्हाला रिफंड होत नाही, पण तिकीटचे बाकीचे जे पैसे असतात, बेसिक रेट जो असतो तो तुम्हाला रिफंड होतो. प्लस जर तुम्ही Sindhudurga वरनं मुंबई प्रवास करताय त्यावेळेला जर फ्लाईट कॅन्सल झालं तर तुमच्या गावातनं, म्हणजे तुम्ही कुडाळातनं येताय, मालवणातनं येताय, देवगडातनं येताय, तर तुमचा जो रिक्षाचा प्रवास असेल किंवा तुम्ही प्रायव्हेट गाडी करून येत असाल, तर त्याचा जो खर्च असतो ना तो तुम्हाला रिटर्न मिळत नाही. कधी कधी काय होतं की तुम्हाला गाडी येऊन सोडते आणि ती निघून जाते, पण तुमचं फ्लाईट जर 1-1.5 तासाने नंतर कळलं तुम्हाला एअरपोर्टला आल्यानंतर की कॅन्सल झालं आहे, तर मग ते खूप मोठं नुकसान असतं. एरवी फ्लाईट 3 दिवस चालू असतं, पण काही सीझनच्या वेळेला सण उत्सव असेल तर त्यावेळेला डेली फ्लाईट असतं. त्याचप्रमाणे हे एअर अलायन्सचं फ्लाईट आहे. Fly 91 म्हणून एक कंपनी आहे, ती देखील आपल्या Sindhudurga एअरपोर्टवर आहे, जिचे अल्टरनेट डेमध्ये बँगलोर आणि हैदराबाद असे देखील फ्लाईट अवेलेबल आहेत. का हे फ्लाईट अवेलेबल आहेत तर तिथून येणारे जे पर्यटक आहेत ते ट्रॅव्हल करतात आणि चांगले पर्यटक आपल्या Sindhudurga मध्ये या एअर कंपनीमुळे येत आहेत. तर असा हा संपूर्ण विमान प्रवास होता. आपण जी तिकीट काढली ती 2000 रुपये, 2020 रुपये आपल्याला पडलेली. प्रत्येक वेळेला तिकीटचा रेट चेंज होतो. मी आदल्या दिवशी काढली असली तरी कमी का होती, कारण का फ्लाईट तेवढं भरलं नव्हतं, त्याच्यामुळे थोडा रेट कमी होता. कधी कधी काय होतं की 70-80% फ्लाईट जर भरलं तर तिकीटचा रेट कदाचित वाढू देखील शकतो. तर ते डिपेंड आहे काय सिच्युएशन आहे आणि कुठल्या वेळी तुम्ही तिकीट काढताय. तर मित्रांनो, जास्तीत जास्त गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.